शेतकरी मित्रांनो, मी आता माझ्या अगदी शेतावर आहे आणि तुम्हाला खास हा व्हिडिओ जो घेऊन आलेलो आहे शेतकरी भावांसाठी आहे. माझ्या जे परिसरामध्ये बऱ्यापैकी लोक dabbalfasale म्हणजे धानाचं जे पीक आहे, bhatpik आहे, तो बऱ्यापैकी dabbalfasale घेतलेले आहेत. आणि यावर्षी पाण्याचा जो प्रमाण आहे पाहिजे त्या प्रमाणात पडलेला नाही, तरी पण एक शेतकऱ्यांचा भरोसा म्हणा किंवा त्यांची इच्छाशक्ती म्हणा, या जोरावर त्यांनी यावर्षी बऱ्यापैकी आमच्या परिसरात dabbalfasale जे मजवे किंवा हलके जे धान आहेत त्यांची लागवड भरपूर प्रमाणात केलेली आहे. तुम्हाला माझे जे पाठीमागे जे दिसत आहे dabbalfasale धान आहे. आता प्रॉब्लेम एकच आहे की आता मार्च महिना जेमतेम तर सुरू आहे. या मार्च महिन्यापासूनच जे उन्हाळाचा जो आपण म्हणतो उन्हाळा खरंच म्हणजे चालू झाला उन्हाळा असंच आता म्हणजे वाटायला लागलेला आहे. आणि या उन्हाळ्याची जो टेम्परेचर आहे आता जवळपास 40-42च्या जवळ आपल्या परिसरात आहे. आणि आता एप्रिल महिना शिल्लक आहे, मे महिना शिल्लक आहे, म्हणजे हे धान निघायला तुम्हाला मेच्या 15 तारखेपर्यंत त्याला अवधी आहे. आणि ह्या 2 महिने पुन्हा आणखी शिल्लक आहेत आणि पाण्याचा जो प्रमाण आहे हा खूप कमी आता होत चाललेला आहे. हिटेडमुळे जे बोर आहेत त्याची पातळी खाली गेली, विहिरीतला पाणी, नदीतला पाणी तर जवळपास आटलेलाच आहे. बोरसुद्धा पाणी आता कमी बोरचं पाणी कमी फेकतो आहे. अशा वेळी शेतकरी मोठा चिंतेत आहे, कारण पोटऱ्यात याला अजून 1 महिना वेळ आहे या हलक्या धानांना. आणि निस्वा तर सोडा, म्हणजे मेच्या 15-20 तारखेपर्यंत याचं उत्पादन आपल्या हातात येऊ शकतो. अशा वेळी शेतकरी भावना आता याची एक चिंता झालेली आहे, तर करावं काय? मात्र शेतकरी भावना एकच सांगू शकतो की पाण्याचा जो वापर आहे तो योग्य पद्धतीनं करा. आणि जर तुम्ही आठवड्यातून ती दोनदा जर पाणी देत असाल तर एकदा करण्याचा एक प्रयत्न करा, जेणेकरून समोर तुम्हाला पाणी उपयोगात येईल आणि तुमचा जो यावर्षी जो मोठ्या जोमाने जो उत्पादन घेण्याचा निश्चय केलेला आहे तो कुठेतरी तुमच्या हातात येईल आणि त्याचा एक तुम्हाला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.